सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, या स्पर्धेच्या मालिकेतलं कुपन क्रमांक 39चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी अनेक विद्यार्थी मास्टर कुपनबद्दल विचारणा करत आहेत. मास्टर कुपन प्रकाशित होताच त्याचे उत्तर, त्याची माहिती आपल्या यूट्यूब वाहिनीवरून त्वरित प्रकाशित केली जाईल. त्यामुळे तुम्ही मास्टर कुपनबद्दल एक अतिशय काळजी न करण्याचं कारण आहे. आजचं कुपन क्रमांक 39 प्रश्न, सर्च इंजिन अचूक झटपट माहिती कोणामुळे देते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 AI. Coupon क्रमांक 39चं उत्तर पर्याय क्रमांक 2 AI समोरील चौकटीत बरोबरची खूण करून नोंदवायचं आहे. लक्षात घ्या, कुपन कसे कापायचे, प्रवेशिका कशी तयार करायची याची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. तो तुम्ही काळजीपूर्वक पहा, समजून घ्या आणि त्याप्रमाणे आपली प्रवेशिका तयार करा. या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न व शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.